मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त सांगली जिल्हा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने जिल्ह्यातील पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्यातील सुमारे 150 पत्रकार आणि कुटुंबियांनी शिबिराचा लाभ घेतला. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या हॉलमध्ये आयोजित केलेल्या शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते व इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, सिव्हिल हॉस्पिटलचे अधीक्षक डॉक्टर संजय पाटील, डॉक्टर प्रमोद चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे शिबिर संपन्न झाले. इंडियन मेडिकल असोसिएशन, जिल्हा शल्य चिकित्सक, महालॅब, उषःकाल हॉस्पिटल, सेवा सदन हॉस्पिटल, सिनर्जी हॉस्पिटल व सुदर्शन नेत्र रुग्णालय यांच्या सहकार्याने सदरची तपासणी करण्यात आली.
रक्ताच्या तपासण्या असू दे, शुगर असू दे, काय हार्मोनच्या असतील, त्या सगळ्या तपासण्या HLLच्या माध्यमातून आम्ही करण्याचा इथं आता आज प्रयत्न करतोय. कारण HLL आमच्याकडं, आम्ही सिव्हिल सर्जन म्हणून HLL एक कोऑर्डिनेटर आहे जिल्ह्याला. आम्ही HLLच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी चांगलं सुधारणा करायचा प्रयत्न केला आहे. आम्ही तुम्हाला डिजिटल रिपोर्ट, जे आपल्या ज्या तपासण्या होतील त्या सगळ्याचे रिपोर्ट आम्ही एक उद्यापर्यंत आपल्या मोबाईलवर येतील आणि त्याच्या प्रिंट काढून आम्ही तुम्हाला सगळ्यांना पोहोच करू. त्याच बाबतीत की ऑर्थोच्या तक्रार असतात, मणक्याच्या असतील, आम्ही आता फिजिओथेरपिस्ट आणले. म्हणजे काही तक्रार असेल, ऑर्थोपेडिकचं काय वाटलं तर फिजिओथेरपिस्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय हृदयाचा आहे की कुणालाही हे होऊ नये, प्रत्येकाचा ECG काढला जावा. ECGमध्ये काही प्रॉब्लेम वाटला, एखाद्याला त्रास वाटला तर त्याचा इको करण्यात यावा. इको काय वाटलं तर आपल्याला त्याची अँजिओग्राफी करण्यात यावी. काही वाटलं अँजिओप्लास्टी करण्यात यावी. मी खात्रीशीर सांगतो, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये मी तुमच्या एक पाऊल पुढं असेल.
त्यांचे कुटुंबीय, सर्व पॅथॉलॉजिस्ट, कर्मचारी जे जे राबतायत त्या सर्वांचं मी स्वागत करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 3 दिवस अगोदर, म्हणजे आपण म्हणतो ना की नियोजित प्रवास जो असतो आपला, एखादं प्लॅनिंग केलं आपण ट्रिपचं तर ते यशस्वी होत नाही, पण अचानक आपण ट्रिपला निघालो न प्लॅनिंग करता तर ते सक्सेस होतं आणि खूप सुंदर क्षण आपल्याला त्यामध्ये नोंदवता येतात. असाच काहीसा या आरोग्य शिबिराबाबत झालं. आम्ही अचानक 3 दिवसा अगोदर आम्ही सर त्यांच्याकडे गेलो आणि IMA ट्रस्टचे अध्यक्ष पण आहेत, त्यांनाही आम्ही अचानक सांगितलं की असं असं आम्ही अरेंज करतो आहे. आमच्या मनात एक शंका होती की 3 दिवसापूर्वी आपण जर सांगितलं आणि एवढी टीम, एवढं आरोग्य शिबिर कसं काय होऊ शकतं. पण ज्यावेळेला आम्ही कदम साहेबांच्याकडे गेलो आम्ही, मी, शिवराज वगैरे, आणि सांगितलं सांगितलं म्हटले, अविनाश गुड म्हटले, चांगला आहे. आणि मी त्या दिवशी नसेल.